लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत. इकडे आता अद्वैतचा जीव कलाने वाचवलेला असतो आणि अद्वैत सांगत असतो, हे सगळं ना हे सगळं तुझ्यामुळेच झालं. परत त्या दोघांची भांडणं सुरू होतात. आता अद्वैत जरी कलासोबत भांडणार असला ना तरी तो कलाची बाजू घेऊन सरोजला बरंच काही सुनावणार असतो आणि अद्वैतचा जीव वाचवल्यामुळे कला आणि अद्वैतचं नातंसुद्धा घट्ट झालेलं आहे. इकडे अद्वैत ठणठणीत बरा झाल्यावरती पुन्हा तो कलावती उरटतो आणि म्हणतो, तुझ्यामुळे तुझ्यामुळे माझं ऑमलेट करपलं आणि त्यामुळे मी ते श्रीखंड खाल्लं आणि म्हणून माझी ही अवस्था झाली. आता कला म्हणते, आता झोपू मी? एकतर माझी झोप तू ऑलरेडी खराब केलेली आहेस. या सगळ्या प्रकरणामध्ये मला रात्रभर झोप नाहीये, उद्या सकाळी उठायचं आहे, सगळेजण येतील त्याच्या आधी सगळं आटपायचं आहे आणि हे बघ सकाळी मी जो ब्रेकफास्ट बनवीन तोच खायचा आहे, असं म्हणत कला त्याला झोपायला सांगते. दुसऱ्या दिवशी सकाळी आता कला लवकर उठून किचनमध्ये अद्वैतसाठी ब्रेकफास्ट करायला येते. तिकडे आता अद्वैत उठून येतो आणि सकाळी सकाळी किचनमध्ये काय करतेस तू? कला म्हणते, तू का उठलास, तू झोप जा बरं, मी तुला काहीतरी ब्रेकफास्ट करून आणून देते. तोपर्यंत अद्वैत म्हणतो, नको, हे बघ तू सुद्धा ब्रेकफास्ट करून घे, तू सुद्धा काल रात्री खूप रात्रभर जागी होतीस त्यामुळे तुला सुद्धा झोप नाहीये, असं म्हणत तो पहिल्यांदा कलाची काळजी घेतो. कलाच्या डोळ्यामध्ये चक्क पाणीच येतं. हा सगळा प्रकार चालू असतो. मग तोपर्यंत चांदेकर सगळी त्यांची देवयात्रा उरकून आता घरी यायला निघतात. पण देवयात्रा उरकून घरी आल्यावरती मात्र समोरचं दृश्य काही वेगळंच असतं. इकडे आता अद्वैत आणि कला दोघांनाही किचनमध्ये बघून सरोज खूप चिडते आणि काय ग मुली, तुला सांगितलं ना मी अद्वैतपासून लांब राहा म्हणून, दरवेळेला त्याच्या पुढे मागे करण्याची तुला गरज काय ग, आणि त्याच्यासाठी ब्रेकफास्ट करायला अंजू आहे ना. यावरती कला म्हणते, अंजू नाहीये. अद्वैत म्हणतो, आई तू चिडू नकोस, मीच तिला माझ्यासाठी ब्रेकफास्ट करायला सांगितलंय. यावरती सरोज चिडते आणि का तुला का ब्रेकफास्ट तिला करायला सांगायचं गरज होती? यावरती कला सांगते, अंजू सुट्टीवरती आहे, ती आज येणार आहे, मी अद्वैतसाठीच नाही तर बाकी सगळ्यांसाठी ब्रेकफास्ट करत होते. यावरती सरोज म्हणते, तुझे हे नाटकं काही मला कळत नाहीत असं तुला वाटतंय का? म्हणजे तू जे काही करतेस ते मला काहीही समजत नाहीये असं तुला वाटत असेल ना तर हा तुझा भ्रम आहे, भ्रम. मला ना सगळं समजतंय, या तुझ्या वागण्यातून मला सगळं कळत आहे की तू अद्वैतला भुलवण्याचा प्रयत्न करते आहेस. अद्वैत तुझ्या पुढे मागे करावा यासाठी तू करतेस आणि या संधीची तू वाट पाहत होतीस ना की आम्ही कधी बाहेर जातोय आणि कधी तू अद्वैतला भुलवतेस. यावरती कला म्हणते, सरोज मॅडम तुमच्या तोंडाला येईल ते तुम्ही बोलताय, जो प्रकार घडलाय तो प्रकार ऐकून तरी घ्या. यावरती सरोज म्हणते, मला काही ऐकायचंच नाहीये, तुझं ना हे नाटकं मला सगळी कळतात. आबा म्हणता, सरोज जरा शांत बस, काय तिला बोलायचं ते ऐकून तरी घे. त्यावरती सरोज म्हणते, आबा दरवेळेला तुम्ही असंच करता, माझा अपमान करता. आबा म्हणतात, मी तुझा अपमान नाही करत आहे, दुसऱ्यांचा अपमान करण्यापासून तुला थांबवतोय, असं म्हणत आबा सरोजला सडेतोड उत्तर देतात.
राजा काकांना घेऊन आता भानुशाली.
त्याच वेळेला आता आत्तापर्यंत गप्प बसलेला अद्वैत अचानकपणे बोलायला लागतो. अद्वैत म्हणतो, आई एक मिनिट थांब, आई तुला जे काही बोलायचे ना ते मला बोल, चूक माझी आहे.
राजा आबांना घेऊन आता भानुशाली.
यावरती सरोज म्हणते, का, काय झालं? त्यावरती मग मग मात्र अद्वैत म्हणतो, काल रात्री माझी तब्येत बिघडली होती, म्हणजे माझ्या चुकीमुळे माझी तब्येत बिघडली. तुला ऐकून थोडंसं आश्चर्य वाटेल, पण काल रात्री अंजू नसल्यामुळे मी हिने बनवलेली खिचडी भात खाल्ला नाही आणि त्यामुळे मी श्रीखंड खाल्लं. श्रीखंड खाल्ल्यामुळे माझी तब्येत बिघडलेली आहे आणि त्याच वेळेला हिने रात्रभर माझ्या उशाशी झोपून मला बरं करण्यासाठी हे सगळं केलेलं आहे आणि म्हणूनच ती सकाळी उठून माझ्यासाठी ब्रेकफास्ट करत होती, जेणेकरून रात्रभर माझ्या पोटात काही नाही आहे आणि म्हणून मी थोडंसं खाल्लं. यावरती रजनी म्हणते, काय रे अद्वैत, आत्ता बरा आहेस ना तू? यावरती अद्वैत म्हणतो, हो मी आत्ता बरा आहे, पण आत्ता मी बरा आहे तो फक्त कलामुळे. आता कला आश्चर्याने पाहतच बसते आणि त्याच वेळेला अद्वैत म्हणतो, हो काल रात्री माझी अवस्था खूप बिकट होती. सरोज म्हणते, काही नाही, हिने काहीतरी मुद्दामच तुला खायला दिलं असेल आणि म्हणून तुझी अवस्था बिघडली, तुझ्या जवळ येण्यासाठी हिने हे सगळी नाटकं केले. यावरती कला म्हणते, सरोज मॅडम, एखाद्याच्या बद्दल आपल्या मनामध्ये राग असावा पण किती? तुम्ही माझ्या चारित्र्यावरती संशय घेताय, म्हणजे मी आत्तापर्यंत असं कधीच नाही केलेलं आहे आणि खरं सांगू का तर हे लग्न माझ्यासुद्धा मर्जी विरुद्ध झालंय. जर हे लग्न माझ्या मर्जी विरुद्ध झालंय, मी अद्वैतला नवराच नव्हतं मानलं तर मी त्याच्या जवळ जाण्याचा का प्रयत्न करेन? सरोज मॅडम, तुम्ही एक स्त्री आहात आणि एक स्त्री दुसऱ्या स्त्रीच्या चारित्र्यावरती शिंतोडे उडवताना म्हणजे तुमच्यासारखी कर्तबगार स्त्री तरी चांगली नाही दिसत. असं म्हणत एका शब्दात कलाने सरोजला अगदी बरोबर बोलण्यात तिच्या अडकवलेलं असतं. सरोज म्हणते, बरोबर आहे, तुला न बोलण्यामध्ये कोणी तुझा हात धरूच शकत नाही, गोड गोड बोलून तू हे सगळं करतेस, मला काही कळत नाहीये का? या सगळ्या प्रकारामध्ये तुझा डाव काय आहे हे मला अचूक कळालेलं आहे आणि यामध्ये अद्वैत भुलला असेल, आबा भुलले असतील, बाकी घरातले सगळे भुलले, तरी एक गोष्ट लक्षात ठेव, मी कधीही या तुझ्या वागण्याला भुलणार नाही आणि भुलले सुद्धा नाहीये. यावर ती कला म्हणते, मी तुम्हाला म्हणत पण नाहीये की तुम्ही माझ्या वागण्याला भुला किंवा मला चांगलं बोला, पण जे खरं आहे ते तरी मान्य करा. पण त्यावर ती सरोज म्हणते, तू माझ्याशी आगाऊगिरीत बोलू नकोस, माझ्या मुलाला भुलवण्यासाठी केलेली नाटकं मी सहन करणार नाही. यावरती अद्वैत म्हणतो, आई तू जरा शांत हो. यावरती आता आबा चिडतात आणि काय चाललंय सरोज तुझं, ती सांगते ना तिने काही नाही केलंय म्हणून, अद्वैत सांगतो तिने काही नाही केलं तरी सुद्धा विश्वास बसत नाहीये का? त्यावरती कला कलाकडे बघत सरोज म्हणते, आबा मी म्हटलं ना ही तुम्हाला भुलवू शकते, ही मला नाही भुलवू शकत. असं म्हटल्यावरती आता मात्र आत्तापर्यंत गप्प असलेला अद्वैत म्हणतो, आई तू जरा शांत बस बरं, म्हणजे खरंच तिने काही नाही केलेलं आहे आणि उगाच तिला दोष देऊ नकोस.
आता इतकं सगळं सगळ्यांच्या समोर सारखी सारखी कलाची बाजू घेणाऱ्या अद्वैतला पाहून आता मात्र इकडे सरोजचा पारा चढतो. सरोज म्हणते, ठीक आहे, मी या प्रकरणामध्ये काहीच बोलणार नाही, तू आणि तुझी बायको तुला जे करायचं ते करा. यावरती अद्वैत म्हणतो, आई अगं असं नाहीये, मी बायको म्हणून तिला कधी मानलंच नाहीये आणि तिने पण मला नवरा म्हणून कधी मानलेलं नाहीये. मी तिची बाजू घेतोय कारण ती बरोबर बोलती आहे. कारण डॉक्टर त्यावेळेला अवेलेबल नव्हते, घरामध्ये कुणीच नव्हतं, त्यावेळेला कलामुळे कलामुळे माझी आज जीव वाचलेला आहे. यावरती आता मात्र सरोज खूप चिडते. सारखं सारखं हा कला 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 करतोय, तिला हे काही सहनच होत नसतं. या सगळ्या प्रकारामध्ये आबा म्हणतात, खरंच सुनबाई तुझं कौतुक करावं तितकं खरंच थोडं आहे. रोहिणी विचार करते, म्हणजे ह्यांचं चाललंय तरी काय? मी विचार करते त्याप्रमाणे चाललंय की खरंच आता ही कला इतकी हुशार आहे की ती अद्वैतला अडकवती आहे आणि अद्वैत सरोज वहिनीच्या विरोधात बोलतोय. आता मला सरोज वहिनीलाच अद्वैत आणि कला यांच्या विरुद्ध भडकवून राहुलचंच पाद पुढे केलं पाहिजे, म्हणजे राहुललाच बिझनेसमध्ये कसं हे होईल हे पाहिलं पाहिजे, असा विचार रोहिणी करत असते. त्यावरती आता मात्र इकडे कला म्हणते, ठीक आहे, तू माझ्या आणि सरोज मॅडमच्या मध्ये पडूच नकोस, कारण कसं आहे ना, त्यांना असं वाटेल की तू माझी बाजू घेतोयस आणि उगाच त्यांना त्रास होईल. ऑलरेडी या लग्नामुळे त्यांना खूप त्रास झालेला आहे आणि म्हणून मला असं वाटतंय की माझ्यामुळे अजून त्यांना त्रास झालेला मला नाही बघवणार, म्हणून तू एक काम कर, तू ना या सगळ्या प्रकारामध्ये त्यांना नको दुखवूस, त्यांना दुखवू नकोस, कारण या सगळ्यामध्ये त्यांना खूप त्रास होतोय. यावरती अद्वैत म्हणतो, ठीक आहे, मी मध्ये पडत नाहीये, पण जे चाललंय ते बरोबर नाही. त्यावरती सरोज म्हणते, बाद झालं, म्हणजे आता तू साळसूदपणाचा आव नको आणूस, म्हणजे त्याला हे सांगायला की तू बोलू नकोस आणि हे करू नको, माझ्या आणि माझ्या मुलाच्या मध्ये तू पडू नकोस. यावरती अद्वैत म्हणतो, आई तू प्रत्येक गोष्ट चुकीची घेत आहेस, ती खरंच काहीतरी चांगलं सांगते आहे. आज अद्वैतला काय झालंय घरात कुणालाच कळत नसतं, कारण सरोजच्या विरुद्ध एकही शब्द ऐकून न घेणारा अद्वैत आज चक्क तिच्या विरोधात बोलतोय म्हटल्यावरती सगळ्यांना जरासा धक्का बसतो. आबांना मात्र ही गोष्ट खूप भावते, अद्वैत सुधारला फायनली असे आबा विचार करतात. तोपर्यंत कलाने केलेला ब्रेकफास्ट खाण्यासाठी अद्वैत किचनमध्ये येतो आणि चिडलेली सरोज पुन्हा समोर येते आणि अद्वैत आता मला तुझ्याशी काही बोलायचंच नाहीये, बस झालं असं म्हणत तनतन करत तिकडून निघून जाते. आबा म्हणतात, कला तू सरोजकडे लक्ष नको देऊस, कसं आहे ना आत्तापर्यंत तिचं सगळं अद्वैत ऐकत होता, अद्वैत ती जे म्हणेल तेच करत होता. आज पहिल्यांदा अद्वैतने योग्य त्या गोष्टीसाठी तिच्या विरोधात गेलाय तर तिला ते सहन होत नाहीये, त्यामुळे त्यामुळे तू वाईट वाटून घेऊ नकोस, कदाचित प्रत्येक आईला असं वाटत असेल. यावरती मग मात्र कला अद्वैतला म्हणते, हे बघ मी तुला एक गोष्ट सांगते, मला जेव्हा सरोज मॅडम काही बोलत असतील ना, तू माझी बाजू घेणं त्यांना जर आवडत नसेल तर नको घेऊस, कारण योग्य अयोग्य काहीही असलं तरी तू त्यांचा मुलगा आहेस, त्यांना नाही आवडत ना तू माझी बाजू घेतलेली तर तू काहीच बोलत जाऊ नकोस, कारण या सगळ्यामुळे त्यांना हर्ट होणार असेल ना तर मला नाही चालणार. असा विचार केल्यावर ती अद्वैत कलाकडे पाहत बसतो. म्हणजे या मुलीला मी इतका आगाऊ समजत होतो खरंच हिच्या अंगात समंजसपणा आहे आणि खरोखर समंजसपणा असलेली कला आता अद्वैतला हळूहळू भावायला लागते. आणि पहिल्यांदा कलाच्या बाजूने खंबीरपणे उभे राहत अद्वैतने सरोजला फटकारलेलं असतं. कलाला काही बोलू नको म्हणत कला योग्य आहे हे सांगितल्यामुळे सरोज खूप चिडलेली असते आणि आपला जीव वाचवल्यामुळे अद्वैत आणि कला यांच्यामध्ये एक आपुलकीचं नातं सुद्धा निर्माण झालेलं असतं. आता हे आपुलकीचं नातं सरोजला जरी खटकत असलं तरी नियतीच्या मनात तेच असतं आणि जीव वाचवल्यामुळे अद्वैत कलाचा एक प्रकारे ऋणी झालेला असतो. या दोघांचं नातं कसं फुलणार, या दोघांचं नात्याचा आता कसा पुढे पुढे प्रवास होणार हे मात्र पाहणं फारच रंजक ठरणार आहे.